नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री बालाजी तांबे यांचे आयुर्वेदीय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे.
पूर्वतयारी गर्भधारणेची. बुद्धिमान आणि आरोग्यसंपन्न भावी पिढी निर्माण होण्यासाठी गर्भसंस्कार जसे आवश्यक आहेत, तशीच गर्भधारणेचा निर्णय घेण्यापूर्वी त्यासाठी योग्य वय काय येथपासून पती पत्नीने गर्भधारणेची मानसिक तयारी कशी करावी, बीजशुद्धी कशी करून घ्यावी अशा अनेक अनुषंगिक विषयांची माहिती असणेही आवश्यक ठरते.
शुद्ध बीजापोटी. आरोग्यपूर्ण गर्भाच्या स्थापनेकरता गर्भाशय आणि त्यातील बीजांड व पुरुष बीज अर्थात शुक्राणू याला विशेष महत्त्व द्यावे लागते. गर्भधारणेत सर्वात महत्त्वपूर्ण असतो तो पुरुष व स्त्री बीज यांचा संगम. स्त्री बीज आणि पुरुष बीज हे स्त्री व पुरुषांचे साररूपच असते. जर दोघांचेही शारीरिक, मानसिक व आध्यात्मिक आरोग्य चांगले असेल तर त्यांना होणारी संतती ही तशीच स्वस्थ व निरोगी होऊ शकेल याबद्दल शंकाच नसावी. त्यामुळेच आयुर्वेदात गर्भनिर्मितीच्या आधी भावी आईवडिलांची, त्यातही स्त्रीची विशेष काळजी घ्यायला सांगितले आहे. पुरुष जरी गर्भाचा मुख्य कारक असला तरी स्त्री त्या गर्भाला नऊ महिने आपल्या शरीरात धारण करते, त्याचे पोषण करते. रक्ताचे नाते हा वाक्यप्रचार आई व गर्भ या नात्यामुळेच रूढ झालेला असावा. कारण आई नाळेद्वारे स्वतःच्या रक्ताने गर्भाचे पोषण करून त्याला आकार देत असते. याशिवाय बालकाच्या आयुष्याच्या सुरुवातीच्या काळात आई एक मोठा आधारस्तंभ असतो. पुढेही मुलाला संस्कारित करणे, त्याच्या खाण्यापिण्याची काळजी घेणे, मुलाच्या आरोग्याविषयी जागरूक राहणे, अभ्यास घेणे आदी मुलांच्या जडणघडणीशी संबंधित बाबीमध्येचे बाबीमध्येही स्त्रीचीच भूमिका महत्त्वाची असते.
बाळाचे संगोपन करण्यात आई-वडिलांना मिळणारा आनंद व समाधान बालकामध्ये काही जन्मजात वैगुण्य असले तर मात्र हरवून जातो. त्यामुळेच आयुर्वेदाने उत्तम सर्वगुण संपन्न संततीसाठी अगदी सुरुवातीपासून बारीक सारीक गोष्टींचा व्यापक विचार केलेला आहे. गर्भधारणेसाठी योग्य वय सर्वसाधारणपणे तेराव्या वर्षी मुलींमध्ये रजोप्रवृत्ती आणि सोळाव्या वर्षी मुलांमध्ये शुक्रप्रवृत्ती होते. मात्र त्यांना धातू संपन्न व्हायला आणि त्यांचे बीज सारवण वीर्यवान व्हायला आणखी काही कालावधी जावा लागतो. त्यामुळे संतती होण्यासाठी योग्य वयाची मर्यादाही आयुर्वेदाने सांगितलेली आहे. अलीकडे लग्नाच्या वेळी मुली किमान बावीस तेवीस वर्षाच्या असतात. त्यामुळे लग्नानंतर सर्वसाधारणपणे वर्षा दीड वर्षात गर्भधारणा होणे चांगले. गर्भधारणेच्या वेळी जास्तीत जास्त वय किती असावे हे पाहणेही महत्त्वाचे आहे. पुरुषांच्या बाबतीत वयाचा विचार करता अगोदरपासून वीर्यरक्षणासाठी प्रयत्न केलेले असल्यास पासष्ट ते सत्तर वयापर्यंतही पुरुष गर्भाधान करण्यास सक्षम असू शकतो. मात्र पंचाहत्तरीनंतर पुरुषाला मैथुन वर्ज्य सांगितले आहे. स्त्रींच्या बाबतीत संपन्न बीजाबरोबरच प्रसूतीसाठी आवश्यकता लवचिकता, गर्भाशयाची ताकद व एकंदर शरीरशक्ती यांच्याही संपन्नतेची आवश्यकता असल्याने साधारणतः पस्तीस वर्षानंतर गर्भधारणा न होऊ देणेच श्रेयस्कर समजावे. त्यानंतर अपत्य हवे असल्यास सुरुवातीपासूनच आयुर्वेदिक उपचारांची मदत घ्यावी. स्त्री व पुरुषांच्या वयाचा उल्लेख करतानाही प्रत्येक वेळेला पुरुषांपेक्षा स्त्री लहान असावी असेच सांगितले आहे. विशेषतः वयोवर्ण वृद्धा म्हणजे स्त्रीचे वय पुरुषांपेक्षा अधिक असणे विवाहासाठी पर्यायाने गर्भधारणासाठी अयोग्य होय. अशा योग्य वयात आलेल्या मुलामुलींचे लग्न करताना आयुर्वेदशास्त्र गोत्राचाही आवर्जून विचार करते. अर्थात स्त्री व पुरुष हे वेगवेगळ्या गोत्रातील असावेत हे चक्राचार्य अगदी सुरुवातीला सांगतात. एका विशिष्ट घराण्यात गुणसूत्रांची ठेवण एकसारखी असल्याने समान गुणसूत्रांचे एकत्रीकरण योग्य प्रकारे होऊ न शकल्याने वैगुण्य उत्पन्न होऊ शकते.
म्हणजे एका गोत्रात एवढेच नव्हे तर त्यांच्या उपविभागातही लग्न करणे निरोगी व उत्तम संततीसाठी इष्ट नाही. आज आधुनिक तंत्रज्ञानानेही हे सिद्ध झालेले आहे की एकाच परिवारात झालेल्या लग्नापासून होणाऱ्या मुलांमध्ये चुकीच्या गुणसूत्रांच्या एकत्रीकरणामुळे बऱ्याच प्रमाणात वैगुण्य आढळते. अन्य योनी म्हणजे भिन्न प्रकृती. भिन्न स्वभावाच्या स्त्री पुरुषांनी विवाह वा मैथुन करू नये असे सांगितलेले आहे. मग गर्भाधान तर वर्ज्यच समजायला हवे. तरीही असा भिन्न प्रकृती विवाह असल्यास गर्भाधानापूर्वी आयुर्वेदोक्त संपूर्ण शुद्धी व संस्कार अवश्य करावे. थोडक्यात योग्य वय, असमान गोत्र, जुळणारे स्वभाव, एकमेकांविषयी आपुलकी आणि उत्तम धातू संपन्नता असणारे स्त्री व पुरुष गर्भधारणेस सक्षम होत. मानसिक तयारी. स्त्री व पुरुष स्वेच्छेने म्हणजे ठरवून पूर्वतयारी करतील तेव्हाच गर्भ राहणे आयुर्वेदाला अपेक्षित आहे. अनियोजित गर्भधारणा किंवा चुकून झालेली गर्भधारणा आयुर्वेदाला संमत नाही. त्यामुळे खरोखरीच स्त्री व पुरुष हे शारीरिक, मानसिकदृष्ट्या अपत्याकरता तयार असतील तेव्हाच घर गर्भधारणेकरता प्रवृत्त व्हावे. शुक्र अर्थात पुरुषांचा शुक्राणू, शोणित अर्थात स्त्रीचे बीजांड व जीव या तिघांचा संयोग जेव्हा होतो तेव्हा त्याला गर्भ संज्ञा मिळते. शुक्राणू आणि बीजांड हे नवीन जीव आकाराला आणण्यास समर्थ असतात. अर्थातच पुरुष व स्त्रीच्या सर्व गुणधर्मांनी ते युक्त असतात. दोघांची शारीरिक, मानसिक व आत्मिक स्थिती या सूक्ष्म बीजामध्ये व्यक्त झालेली असते. त्यावरच गर्भाची मूळची जडणघडण ठरत असते. आपण व्यवहारातही मूळ प्रकृती ठणठणीत आहे किंवा जरा बेताची आहे असे म्हणतो. ती ही प्रकृती खरोखरच गर्भाचे अस्तित्व ज्या क्षणाला सुरू होते तेव्हाच ठरत असते. गर्भाला कारणीभूत स्त्रीबीज, पुरुष बीज आणि जीव जितके निरोगी, संपन्न आणि उत्तम स्थितीत असतील तितकी आकाराला येणाऱ्या बाळाची प्रकृती उत्तम होते. याउलट स्त्री आणि पुरुषांमध्ये कोणत्याही प्रकारची अशक्तता असेल, काही वैगुण्य असेल तर ते त्यांच्या बीजांना अशक्त करेल, प्रभावहीन करेल. अर्थात यामुळे बाळाची प्रकृती आदर्श होणार नाही.
शुद्ध बीज. बीजकोशातून बाहेर येणारे बीजांड अर्थात स्त्री बीज ज्यामध्ये असतं ते आर्तव आणि ज्यामध्ये शुक्राणू अथवा अर्थात पुरुष बीज उपस्थित असतात ते वीर्य कसे असावे हेही आयुर्वेदात सांगितले आहे. जे आर्तव दर अठ्ठावीस दिवसांनी येते, चार पाच दिवस टिकते, ज्यांच्यात कोणत्याही प्रकारचा चिकटपणा किंवा गाठी नसतात, जळजळ होत नाही किंवा जे बाहेर पडताना वेदना होत नाहीत असे आर्तव शुद्ध समजावे. तसेच अत्याधिक किंवा अल्प नसणारे परंतु गर्भाशयाची शुद्धी करणारे आर्तव शुद्ध समजावे. आर्तवाचा रंग लाल असावा व सुती कपड्यावरचा त्याचा डाग पाण्याने धुतल्यास समूळ निघून जाणारा असावा. अशा प्रकारचे शुद्ध आर्तव गर्भधारणेसाठी उत्तम समजावे. याखेरीज वेगळी अशी काहीही लक्षणे असल्यास ती विकृती समजावी व त्यासाठी त्वरित योग्य उपचार करावे. बऱ्याच वेळा स्त्रिया एखाद दोन दिवस थोडासा रक्तस्राव झाला, रक्ताचा रंग काळा व फिकट असला, रक्तात चिकटपणा किंवा गाठी असल्या तरी हे स्वाभाविक आहे असे समजून पाळी व्यवस्थित चालू असल्याचा समज करून घेतात. पाळीच्या रक्ताला असणारा चिकटपणा किंवा पाळी व्यतिरिक्त अंगावर जाणारे पांढरे किंवा लाल पाणी याद्वारे शरीरातील हाडे तसेच मज्जा यांना बळकट करणाऱ्या शक्तींचा आणि शुक्रधातूचा व्यय होत असतो, म्हणून त्यावर लक्ष ठेवणे आवश्यक आहे. व्यवस्थित पाळी म्हणजे काय हा या आयुर्वेदातील विषय या ठिकाणी समजून घेण्यासारखा आहे. वात, पित्त, कफ दोषाच्या असंतुलनामुळे आर्तवात दोष उत्पन्न होतो. बिघडलेल्या आर्तवाची लक्षणे खालीलप्रमाणे असतात. वातदूषित आर्तव अल्पमात्रेत वेदनासहित व काळसर वर्णाचे. पित्तदूषित आर्तव प्रमाणात अधिक, दुर्गंधीयुक्त व सदाह. कफदूषित आर्तव चिकट, बुळबुळीत. त्रिदोषांनी दूषित आर्तव अल्प प्रमाणात वेदनासहित, दुर्गंधीयुक्त व गाठींनी युक्त. असे दूषित आर्तव गर्भधारणेस समर्थ नसते. अशाही परिस्थितीत गर्भधारणा झालीच तर गर्भ अशक्त राहू शकतो किंवा अकाली गर्भपातही होऊ शकतो.
शुद्ध शुक्राची लक्षणे खालील प्रकारे सांगितली आहेत. जे शुक्र सौम्य, स्निग्ध, घट्ट, पांढऱ्या रंगाचे, मधासारखा वास असणारे, मधुर, पिच्छिल मात्रेत अधिक तूप, तेल किंवा मधाच्या वर्णाचे असते ते गर्भधारणेस योग्य समजावे. बिघडलेल्या शुक्राची लक्षणे खालीलप्रमाणे होत. वातदूषित शुक्र फेसयुक्त, मात्रेने अल्प व पातळ असते. उशिरा स्खलित होते, स्खलताना वेदना होतात. पित्तदूषित शुक्र स्खलताना जळजळ होते, हवा तेवढा चिकटपणा नसणारे व पिवळसर रंगाचे असते. कफदूषित शुक्र फार जास्त मात्रेत खूप जड व खूप घट्ट असते. त्रिदोषांनी दूषित शुक्र मात्रेने कमी, दुर्गंधीयुक्त, पीवयुक्त व गाठींनी युक्त असते. अशा दूषित शुक्रामुळे गर्भ मुळात राहणेच अवघड असते. दोषयुक्त शुक्रामुळे होणारे मूल अल्पायुषी, अशक्त व कुरूप होऊ शकते. बहुधा गर्भ राहतच नाही व राहिला तरी अकाली पडून जातो. दुष्ट शुक्र हे स्वतः पुरुषाला अपत्याला व स्त्रीलाही त्रासदायक ठरते. म्हणून उत्तम संतती हवी असल्यास स्त्री बीज व पुरुष बीज उत्तम अवस्थेत आहेत याची खात्री करून घ्यावी. तसेच काही दोष असल्यास प्रथम त्यांचे निराकान निराकरण करून मगच गर्भधारणेस प्रवृत्त व्हावे. सध्याच्या चाचण्यात स्पर्म काउंट वगैरे सारख्या चाचण्यांच्या आधारे पुरुष स्त्री बीजांच्या संपन्नतेची चाचणी करता येते. प्रत्यक्षात बाळ हवे असणाऱ्या जोडप्यांकडून अनेकदा असा अनुभव येतो की त्यांना बाळ हवे म्हणजे लगेच ताबडतोब हवे असते. परंतु अशी घाई करणे बाळासाठी चांगले नाही. बाळ सगळ्यांनाच हवे हवेसे वाटते, पण घाईपोटी नंतर बाळ आणि आई दोघांच्याही आरोग्याचे नुकसान होऊ शकते. बाळाला घडविण्यात स्त्रीचा मोठा सहभाग असतो. त्यामुळे स्त्रीने पाळी नियमित म्हणजे अठ्ठावीस एकोणतीस दिवसांनी चार पाच दिवसांसाठी येते आहे याकडे लक्ष असू द्यावे. पाळीच्या वेळेला गाठी पडणे, पोटात दुखणे, मागे पहिल्याप्रमाणे आर्तव दूषित झाल्याने होणारी लक्षणे दिसत नाहीत याकडे लक्ष ठेवावे. पांढरे अंगावर जात असल्यास त्यावर वेळीच उपचार करावेत. वारंवार मूत्रमार्गाला इन्फेक्शन अथवा लघवीच्या ठिकाणी आग, खाज वगैरे होत असल्यास त्यावर त्यावर वेळीच उपाययोजना करावी.
याखेरीज हार्मोन्सच्या असंतुलनाची कोणतीही लक्षणे किंवा त्रास असेल, उदाहरणार्थ थायरॉईडचे काम व्यवस्थित होत नसल्यास, बीजकोशातून बीजांड येत नसल्यास, एकाएकी वजन वाढल्यास, एकाएकी चेहऱ्यावर लव वाढल्यास, स्तनामध्ये जडपणा किंवा वेदना होत असल्यास वा यासारखी कोणतीही अस्वास्थ्यकर लक्षणे दिसत असल्यास प्रथम त्यावर योग्य उपाययोजना करावी. आजकाल बहुतांशी लोकांमध्ये रोग असला की तो केवळ नियंत्रणाखाली ठेवला म्हणजे काम झाले असा समज, खरे तर गैरसमज आढळतो. पण असे करण्याने शरीराचे नुकसान होतच असते. खरं तर ही गोष्ट कुणासाठीच चांगली नाही. बाळ हवे असणाऱ्या स्त्री पुरुषांनी स्वतःची वा एकमेकांची अशी फसवणूक केली तर त्याचे परिणाम बाळाला पुढे आयुष्यभर भोगावे लागतात. त्यामुळे स्त्री काय किंवा पुरुष काय, दोघांनीही प्रकृतीचा विचार करावा. काही रोग असलाच तर रोग बरा करणारी उपाययोजना आखावी. याच तत्वाच्या आधारे अनुवंशिक रोगांचाही प्रतिबंध करता येणे शक्य आहे. बाळ हवे असणाऱ्या स्त्री पुरुषांच्या घरी दमा, त्वचारोग, प्रमेह, मानसिक विकार किंवा फीट येणे वगैरे मेंदूचे विकार असतील तर हे त्रास आपल्या बाळापर्यंत पोचू नयेत यासाठी स्त्री पुरुषांनी गर्भधारणेला प्रवृत्त होण्यापूर्वीच काळजी घ्यायला हवी. गर्भधारणेनंतरही आईने बाळाच्या जन्मापर्यंत योग्य उपचार चालू ठेवायला हवेत. त्याचा बाळाला पुढे आयुष्यभर उपयोग होतो. थोरल्या भावंडाला काही त्रास असला तर तो पुढच्या बाळाला येऊ नये यासाठीही काही विशेष उपाययोजना करता येते. त्याचा उत्तम उपयोगही होतो. उदाहरणार्थ, थोरल्या भावंडाला बालपणापासून दम्याचा त्रास असल्यास पुढच्या गरोदरपणात गर्भवतीला श्वसन संस्थेतील दोष दूर करणारी औषधे दिल्यास होणाऱ्या बाळाला जन्मजात दम्याचा त्रास असण्याची असण्याची शक्यता कमी करता येते. स्त्रीचे वय पुरुषांपेक्षा अधिक असणे विवाहासाठी पर्यायाने गर्भधारणासाठी अयोग्य होय. आरोग्यसंपन्न, धातुसंपन्न आणि सारवान स्त्री पुरुषांनी गर्भधारणेसाठी प्रयत्न करावेत. अनियोजित गर्भधारणा किंवा चुकून झालेली गर्भधारणा आयुर्वेदाला संमत नाही.
उत्तम गर्भधारणेसाठी स्त्रीचे आर्तव शुद्ध असणे अत्यंत गरजेचे असते. दोषयुक्त शुक्रामुळे होणारे होणारे मूल अल्पायुषी, अशक्त आणि कुरूप होऊ शकते.